चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे माझ्या किचनची टूर, म्हणजे मी माझं किचन कसं ठेवलेलं आहे. याच्यापूर्वी मी शेअर केलेला आहे हा व्हिडिओ, पण थोडेसे बदल केलेले आहेत, तर म्हटलं शेअर करावं तुमच्याबरोबर. आमचं नॉन मॉड्युलर म्हणजे माझं non modular kitchen आहे आणि जुन्या पद्धतीचा आमचा वाडा आहे, त्यातल्या त्यात तो व्यवस्थित आणि मेंटेन कसं ठेवलंय हे तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया, आपण किचनमध्ये जाऊया. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते माझा गॅस ओटा कसा आहे ते. हा गॅस ओटा आहे माझा, हे बघा, हा एल शेपमध्ये आहे. आणि इथे जे आहे ना हे सगळे चमचे मी इथे ॲडजस्ट केलेले आहेत, म्हणजे रोज जे मला स्वयंपाकासाठी लागतात हे सगळं इथे लावलेलं आहे. हे सगळं जुन्या पद्धतीचं आमचं लाकडी असं त्याचं ठेवण आहे घराची, हे बघा. त्याच्यामुळे इथे मी सगळं हे ॲडजस्ट केलेलं आहे. इथे थोडंफार आपलं व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला किचन खूप स्वच्छ आवडतं, मला गॅस ओटा गॅस एकदम क्लीन लागतो. हे बघा, इथे तेलाची बरणी असते, हा गॅस आहे, थ्री बर्नरचा गॅस आहे. आता चहा झालाय. हे बघा, हे ॲक्वागार्ड आणि ते सिंक. आणि हे जे तुम्हाला वरती दिसत आहेत ना हे सगळे डबे ठेवलेले आहेत. तर त्या डब्यामध्ये वर्षाचं तिखट, हळद, मसाला, पोहे जे आपण किराणामध्ये भरतो ते. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ह्या आज मी नवीन आणल्या आहेत. पहिल्या बरण्या माझ्या खूप जुन्या झाल्या होत्या, तर ह्या नवीन बरण्या मी आणलेल्या आहेत. आणि ह्या बरण्यांमध्ये मग रोज लागणारं आता तीळ असतात, ओवा, जिरे, मोहरी, आपला कांदा लसूण मसाला, मसुराची डाळ, उडदाची डाळ, तेजपान, दालचिनी, खडे मसाले जे लागतात ना ते सगळं हे ह्या बरण्यांमध्ये मी ठेवलेलं आहे. हे बघा, अशा बरण्या मी नवीन आणलेल्या आहेत आज. हे असं सगळं व्यवस्थित मांडून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल हे खाली काय आहे, कशावर ठेवल्या आहेत ह्या बरण्या, तर ह्या ज्या बरण्या आहेत ह्या फळ्या होत्या माझ्याकडे जुन्या पक्क्या, त्या फळ्यांची अशी मांडणी रंग देऊन करून घेतलेली आहे. तर हे असं काही मी ठेवलेलं आहे. आणि हे खाली सिंक, सिंकच्या खाली कुठल्याच प्रकारचा पसारा मी ठेवत नाही, मला आवडत नाही. तुम्हाला इथे सुद्धा दाखवते, हे बघा, फक्त एक पाटी आणि कुकर आहे, खालचा कप्पा रिकामा ठेवलाय मी. आणि हे जे तुम्हाला पुढे दिसतंय सिंक खाली जो कप्पा आहे तिथे आपला मसाल्याचा डबा आणि पोळपाट असतो. ही कांदा बटाट्याची रॅक असते इथे. हे बघा, हे अशा पद्धतीने इथे डबे सगळे रचलेले आहेत. ही मांडणी आज मी नवीन आणलेली आहे. ही मांडणी खिडकीमध्ये बसेल अशी, त्याच्यात वरती मिक्सरचे भांडे, पाण्याचं भांड, ग्लास, सुऱ्या आणि चमचे ज्याच्यात ठेवले ते, वाट्या आणि खाली लोट्या असतात, हे ठेवलेलं आहे. इथे मिक्सर असतं माझं आणि हा रेडिओ आहे. हे बघा, हे मिक्सर आणि रेडिओ असं इथून सगळं असं व्यवस्थित मी लावलेलं आहे.
हे बघा, ही मांडणी ही नवीनच आणली आज. इथे आधी काळ्या रंगाची मांडणी होती, मग त्यात मावत नव्हतं. किचन छोटं असल्यामुळे खूप ॲडजस्टमेंट करावी लागते. हे बघा, ओट्याखाली मी काहीच पसारा ठेवत नाही. कांद्या बटाट्याची रॅक आणि हे मिक्सर आणि हा रेडिओ. ही पंचपात्री आहे खाली, याच्यामध्ये पीठ असतं. आता इकडे दाखवते तुम्हाला या मांडण्या. हे बघा, सगळं व्यवस्थित लावलेलं असतं. ही मांडणी आहे. या दोन मांडण्या मी सारख्या घेतल्या होत्या वरपासून खालपर्यंत. अशा मोठ्या मांडण्या आहेत. खाली फळीवर मांडण्या ठेवल्या आहेत, जेणेकरून काय होतं कधी कधी किचन धुवावं लागतं, मग ते खालून धुता यायला हवं. त्याच्यामुळे हे बघा, ह्या मांडण्यांमध्ये वरपासून हे सगळे लागणारे ताटं, कढया हे सगळं व्यवस्थित इथे लावलेलं असतं. आणि ही जी मांडणी आहे ही फक्त डब्यांसाठी आहे. खाली सगळे मोठे डबे मी ठेवलेले आहेत आणि इथे जे आहेत ना हे तवे आणि आप्पे पात्र हे सगळं इथे असं लावून ठेवलेलं असतं अशा पद्धतीने. दर महिन्यात किराणा भरायच्या आधी मी सगळे डबे स्वच्छ घासून उन्हात वाळवून मगच त्याच्यामध्ये किराणा भरते, जेणेकरून खूप हायजीन मेंटेन राहतं आणि स्वच्छता राहते. हे बघा, हे असं हे अशा पद्धतीने मी माझं किचन ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्या दोन्ही रॅक जर इथे ठेवल्या ना तर मग याच्यामध्ये सगळं साहित्य मावतं. आणि ह्या डब्यांमध्ये रोज लागणारी तुरीची डाळ, मुगाची डाळ, हिरव्या मुगाची डाळ, मसुराची डाळ, सगळं आहेत, साबुदाणा, रवा, हे सगळं ह्या डब्यांमध्ये मी रोज लागणारं ठेवलेलं आहे. कारण माझ्याकडे आधी प्लास्टिकच्या बरण्या होत्या, बरण्या खूप खराब होतात, त्याच्यामुळे मी स्टीलचे दोन दोन किलोचे डबे जेणेकरून त्यात सगळा किराणा मावेल असं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने असं छोटंसं माझं स्वयंपाकघर जे आहे ते मी ठेवलेलं आहे. काहीतरी नवीन चेंज केलं म्हणजे आपल्याला फ्रेश वाटतं. जुन्या वस्तू वेळ वेळच्या वेळी डिस्कार्ड करून टाकल्या की तेवढीच निगेटिव्हिटी कमी होते. दुसऱ्या वस्तू ज्या असतात ना आपल्या जुन्या, त्या डिस्कार्ड केल्या की निगेटिव्हिटी कमी होते, पॉझिटिव्हिटी वाढते. म्हणून नवीन नवीन काही काही चेंजेस हे करायला पाहिजे. जुन्या वस्तू म्हणजे खराब झालेल्या फेकून द्यायलाच पाहिजे वेळेवरती. हे बघा, अशा पद्धतीने हे माझं घर मी ठेवलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला माझ्या घराची स्वयंपाकघराची टूर छोटीशी? जुन्या वाड्यामध्ये थोडंसं मेंटेन करण्याचा प्रयत्न केला माझ्याकडून. कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.